कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सुटला तर राजकारण कशावर करायचे याची चिंता असणाऱ्यांनी आपली राजकीय दुकानदारी संपुष्टात येऊ नये एवढ्या एका गोष्टीसाठी 5 नंबर साठवण तलाव होऊ नये यासाठी न्यायालयात एक नाही तर 8 याचिका दाखल केल्या, अफवा पसरवल्या, अडथळे आणले. मात्र त्यांना मी पुरून उरलो आणि दिलेला शब्द पूर्ण करून 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्ण करून दाखवले आहे. पाणी प्रश्न सुटला, परंतु आपल्याला यावर थांबायचे नसून कोपरगावला जिल्ह्यात नव्हे तर राज्यात नंबर 1 करायचे आहे. त्यासाठी यापुढे कोपरगावच्या विकासाला आडवे येणाऱ्यांना विधानसभा निवडणुकीत गाडून टाका, असा घणाघात आमदार आशुतोष काळे यांनी 5 नंबर साठवण तलावाला विरोध करणाऱ्या विरोधकांवर रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी बहुचर्चित असलेल्या 5 नंबर साठवण तलावाच्या जलपूजन प्रसंगी केले आहे. कोपरगाव शहराचे नागरिक मागील अनेक दशकांपासून जो प्रश्न सुटण्याची आतुरतेने वाट पाहत होते, तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमदार आशुतोष काळे यांनी सन 2019च्या विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान दिलेला शब्द पूर्ण करताना 5 नंबर साठवण तलावाच्या माध्यमातून सोडविला आहे. नुकतेच या 5 नंबर साठवण तलावाच्या पाण्याचे विधिवत जलपूजन आमदार आशुतोष काळे व त्यांच्या पत्नी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या हस्ते व सर्व जाती धर्माचे साधू संत, धर्मगुरू व हजारो कोपरगावकरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे बोलत होते.
आपल्या सर्वांच्या साक्षीने तसेच आपल्या शहरातील सर्व नागरिकांच्या साक्षीने जे काय आपण मला सेवा करण्याची संधी दिली, त्या माध्यमातून आपल्या या 5 नंबर तलावाचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं जलपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या सर्वांना एक वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ केला, त्यावेळेस सविस्तर सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या, कशा पद्धतीने आपण तलावाचं काम पूर्ण केलेलं आहे, काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्या आणि या अडचणींवर मात करून आपण इथपर्यंत पोहोचलो. याच्यामधल्या काही ठराविक गोष्टी या ठिकाणी सांगण्यासाठी मी उभा आहे. सुरुवातीला माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब ज्यावेळेस आमदार होते, त्यांनी 4 नंबर तलावासाठी निधी आणला होता, परंतु काही राजकारण झालं आणि तो निधी खर्च झाला नाही आणि म्हणून 4 नंबर तलावाचं विस्तारीकरण होऊ शकलं नाही आणि कालांतराने त्या ठिकाणी 4 नंबर तलावाचं काम करणंही शक्य झालं नाही, कारण मुख्य स्टोरेज आपला 4 नंबर झालेला होता आणि म्हणून 5 नंबर तलाव पहिले पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे 1 ते 4 तलावांना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि म्हणून 5 नंबर तलावाचं काम त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं आणि त्या समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये मटेरियल लागणार होतं आणि ते मटेरियल या ठिकाणी तिथे ठेवलेलं होतं. जवळपास याच्यावरती 20-20 फूट ते मटेरियल होतं. 2019च्या अगोदर ते ठरलेलं होतं, परंतु काय राजकारण झालं आता हे विजयराव वाढणे साहेब यांना जास्त माहिती, मी काय असं सांगणार नाही, परंतु ते काम झालं नाही. पण जशी 19ची निवडणूक झाली, आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला, मला निवडून आणलं. 2च महिन्यामध्ये आपण ते काम समृद्धी महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे 7 ते 8 कोटी रुपये त्या ठिकाणी वाचले. त्याच्यानंतर आपल्या पाण्याचं आरक्षण असेल, हे देखील आपण शासनाकडनं मिळवलं. ते मिळवत असताना नगरपालिकेचं पाणीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती, म्हणून आरक्षण मिळवायला देखील अडचण होती. आपण त्या ठिकाणी इरिगेशनची मिटिंग घेतली, त्या पाणीपट्टीमध्ये आपण हप्ते पाडून घेतले. हप्ते पाडून घेतल्यानंतर इरिगेशनने आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण वाढवून दिलं. आरक्षण मिळालं, तांत्रिक मान्यता मिळाली, प्रशासकीय मान्यता मिळाली. तांत्रिक मान्यता मिळत असताना तुम्हाला अक्षरशः सांगतो, रात्रीच्या 11 वाजता त्या ठिकाणी ती तांत्रिक मान्यता मिळवण्यासाठी मी प्रयत्न केला. हे काय मोकळं या ठिकाणी सांगू शकत नाही, आता सांगण्याची वेळ त्या ठिकाणी आली. तांत्रिक मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न करावे लागले आणि प्रशासकीय मान्यता मिळाली. हे सगळं झालं, आपल्या तलावाचं काम चालू झालं. तलावाचं काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केली. केसमध्ये काय मागणी केली का पाण्याचं आरक्षण त्या ठिकाणी बेकायदेशीर आहे, शेतीचं पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा त्या ठिकाणी पसरून किंवा चुकीच्या गोष्टीवरनं त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस दाखल झाली. बरं, एकदा नाही, दोनदा नाही, तब्बल 8 वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखल करण्यात आली आणि आजही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये तारीख चालू. बरं, तारखा किती झाल्या? आतापर्यंत 22 तारखा झालेल्या आणि अजूनही त्या केसचं सुनावणी चालू आहे. परंतु या सर्व अडचणी आल्या, परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद, माझे प्रयत्न त्या ठिकाणी होते. आपल्याही नगरपालिकेला त्या ठिकाणी हिस्सा भरायची गरज होती. शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी 85% हे अनुदान म्हणून दिलं जाणार होतं, पण 15% नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी भरावा लागणार होता. नगरपालिकेकडं तेवढं उत्पन्न नव्हतं, म्हणून एवढा 20 कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला कमीत कमी 5 ते 10 वर्ष त्या ठिकाणी थांबावं लागलं असतं. ही अडचण लक्षात घेतली आणि म्हणून तो देखील निधी, 20 कोटी निधी हा शासनाच्या माध्यमातून माफ करून आणला आणि तलावाला त्या ठिकाणी गती आली. अनेक लोकांनी अनेक अफवा पसरवलं, तलाव पूर्ण होणार नाही, 30%च पूर्ण होईल, आता 50%च होईल, पहिला हप्ता येईल, दुसरा हप्ता येणारच नाही, तिसरा हप्ता तर लांबच राहिला. परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या, तुमच्या सर्वांची साथ होती, पण या सर्व अडचणी आपण त्याच्यावर मात करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याचं जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे. म्हणून मला फार मोठं समाधान वाटतं का हे काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं. हे आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त खूप खूप आभार मानतो. पाण्याचा जरी प्रश्न या तलावाच्या माध्यमातून सुटणार आहे, आपल्याकडे एवढं स्टोरेज झालेलं आहे का आपण दिवसाआड पाणी देऊ शकतो. म्हणून आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिवसाआड म्हणजे 5 नंबर झाले म्हणून याच्यानंतर 1 ते 4चंही काम आपल्याला करायचंय. ते काम आता आपण हाती घेऊन ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल, आपल्याला रोजही पाणी देता येईल. पण आता आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती, बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शनवर, जुन्या लाईनवर कनेक्शन आहे. आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या लाईनवर शिफ्ट करून घ्यावे, तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे. तेवढं आपण सर्वांनी करावं. 5 नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे, वितरण व्यवस्थेचे काम चालू आहे, टाक्यांचंही काम चालू आहे. हे जरी होत असलं तर आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जो काही बदल दिसतोय, याच्यामध्ये अनेक इमारती असतील, शासकीय इमारती, याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल, वसाहत असेल पोलीस स्टेशनची, न्यायालयाची इमारत असेल, बस स्टँड इथलं व्यापारी संकुल असेल, बाजारतळ इथलं व्यापारी संकुल असेल, नगरपालिकेच्या तिथले दोन व्यापारी संकुल असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, सर्व प्रमुख रस्ते असतील, ITIची इमारत असेल, अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केले. आतापर्यंत या सर्व कामांना नगर म्हणजे पाणी पुरवठा असेल, या शासकीय इमारती असतील, विविध स्मारक असतील, विविध सभागृह असतील, या सर्वांसाठी 350 कोटी निधी उपलब्ध झालेला. आणि आता आपली भुयारी गटाची योजना आहे, तिचं देखील प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आलेली, ती देखील 323 कोटीची आहे. म्हणजे जवळपास 700 कोटीचे काम आपल्या शहरासाठी या 5 वर्षामध्ये मंजूर करून आणलेले. आणि या सर्व मूलभूत गोष्टी, शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी, शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केलेले. परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. आपण पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. भुयारी गटारचा प्रश्न असेल, अनेक ज्या काही शासकीय इमारती, ज्या मुख्य रस्ते असतील, सर्व गोष्टी केलेल्या आहेत. परंतु आपल्याला आपल्या कोपरगाव शहराला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचंय, राज्यामध्ये एक नंबर करायचंय, यासाठी आपले प्रयत्न त्या ठिकाणी चालू. जे बाकीचे विकसित शहर जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी, ती स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला करायचं. आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर MIDC आपल्याला मंजूर झाली, त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती, जे कोणी लोक या सर्व विकास कामांना आडवे आले, फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल, पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं, हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं, एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामांना ते आडवे आले. माझी आपल्या सर्वांना विनंती, आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना गाडून टाका. परत असल्या चांगल्या कामाला त्यांनी आडवा येता कामा नये. अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे एवढी विनंती करतो. त्यांचे जर कामं पाहिले, जलतरण तलाव कुठे, तो कोणाच्या वापरात आहे का? बस स्टँड कशा पद्धतीने वापरलं, बांधलं, तिथे आपण पाहिलं संगमनेरच्या धर्तीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आलं असतं, व्यापारी संकुल जर झालं असतं तर बाजारपेठेला तिथं चालनाच मिळाली असती. क्रीडा संकुल बांधलं, त्याचा काही शहराला उपयोग नाही. अशा अनेक चुकीचे कामं त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती, जे काही कामं मी मंजूर करून आणलेले, जे काही कामं मंजूर आहे आणि त्याचे कामं पूर्ण झालेले, काही कामं त्या ठिकाणी मंजूर होणार आहे. आपण काही खोटं सांगत नाही.
आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे, यांचा पुरता कार्यक्रम या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने 19लाही मिळाला. अपेक्षा करतो का 24ला देखील आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल, एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो. आपण सर्वजण या जलपूजनाच्या कार्यक्रमाला 3 वाजताची वेळ दिली होती आणि आता जवळपास 6:30 7 झाले. 4 तासापासून आपण वाट पाहताय, पण आपण कुठेही काही लोक ठीक आहे गेले असतील, पण बरेचसे लोक या ठिकाणी थांबले, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो.
सर्वात पहिलं जे संघर्ष होता तो उपोषणाचा होता. निधी आणला होता, निधी परत गेला. त्यानंतर ज्यावेळेस दादाने ठरवलं की मी उपोषणाला माझ्या सहकाऱ्यांबरोबर बसणार, त्यावेळेस एक पत्नी म्हणून थोडं घाबरून गेले होते. त्यावेळेस खरोखर माझा एक छोटा बाळ होतं, तो 3च वर्षाचा होता आणि दादाने जेव्हा ठरवलं की मी काय जेवण करणार नाही आणि काहीच खाणार नाही, मी फक्त पाण्यावरतीच राहील, आणि जे आमरण उपोषण दादांनी कोपरगाव शहरामध्ये केलं त्यासाठी खूप डॉक्टर्स शहरामधले आम्ही सर्वजण डिस्कस करायचो आणि आम्ही सारखं रोज रात्री दादांजवळ जाऊन म्हणायचो, दादा आता सोडा, हट्ट सोडा प्लीज, की तुम्ही दुसरं कोणतंही आंदोलन करा, परंतु हे आमरण हे जे आहे ना उपोषण, हे खूप टफ आहे. परंतु दादा आम्हाला एक व्हिडिओ दाखवायचे. आव्हाड डॉक्टर जर असतील इथे तर त्यांना ते माहिती आहे व्हिडिओ, त्यांच्याकडे अजून देखील आहे तो व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ असा होता की मी कमीत कमी 10 दिवस मी बिना जेवता जगू शकतो, तुम्ही काळजी करू नका माझी. आणि दरवेळेस रात्री ज्यावेळेस मी माझ्या बाळाला घेऊन जायचे, तो देखील मी त्याच्याकडून म्हणायचे की तू सांग पप्पांना की माझं तर नाही ऐकत, तुझं तरी ऐकतील. परंतु ते त्याला देखील समजवायचे की तू घरी जा, मी 2-4 दिवसांनी 5 दिवसांनी ज्यावेळेस माझं उपोषण संपेल, ज्यावेळेस माझ्या कोपरगावकरांची तहान संपेल, त्याच वेळेस मी घरी येईल. आणि आज खरोखर ज्या दिवशी दादा आमदार देखील झाले, ज्यावेळेस घरी परत आले, खरं तर साईबाबांच्या कृपेने दादा आमदार झाले मी असं म्हणेल. आपण सर्वजण साईबाबांच्या या प्रांगणामध्ये वावरतो, जगतो. आणि ज्यावेळेस घरी पण ज्यावेळेस संध्याकाळी दादा आले, त्यावेळेस सगळ्यात पहिले अशोक दादाने त्यांना एकच सांगितलं की आता तुला तलाव पूर्णच करावं लागेल.
आणि खरोखर आज 5 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि आज या 5 वर्षामध्ये कितीही अडथळे आले तरी देखील दादांनी व आपण सर्व सहकाऱ्यांनी, मी एवढंच सांगेल की आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांच्या महिलांची साथ, त्याचबरोबर एवढ्या सर्व संतांचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच दादा आपलं काम पुढे घेऊन जाऊ शकतात. आणि दादा कुठेही न थांबता हे जे कार्य आहे हे पुढे घेऊन गेले आणि आज आपल्याला हा तलाव आपल्या समोर दिसतो. खूप जण म्हणतात एकदा आमदार झाल्यावर विसरून जाल. मी स्वतः सांगते, ज्यावेळेस मी प्रचाराला जाते त्यावेळेस खूप महिला मला भेटतात. पुरुष मंडळी थोडं कमी बोलतात, महिला जास्त बोलतात. आणि महिला गेल्या गेल्या म्हणतात की अहो ताई, तुम्ही आता शब्द दिला विसरू नका बरं का, परत नाही तर 5 वर्षांनी याल आणि परत आम्हाला तेच सांगाल. पण तुम्ही मला महिला सांगा की जे शब्द दादांनी 5 वर्षापूर्वी दिला तो पूर्ण केला का? जोरात सांगा. खरोखर दादा, आज सर्वच महिला, मी स्वतः एक महिला आहे, जीवन हे पाण्यापासून सुरुवात होती, बरोबर आहे. छोटंसं बाळ ज्यावेळेस आपल्या पोटात असतं तो देखील पाण्यातच असतं. त्यानंतर ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस देखील आपण पाण्यानेच पहिले आंघोळ घालतो. आणि कोणतीही पूजा असेल, कोणतंही कार्य असेल, मला असं वाटतं की आपल्या हिंदू धर्मामध्ये असेल, मुस्लिम धर्मामध्ये असेल, कोणत्याही धर्म, ख्रिश्चन धर्मामध्ये असेल, सगळ्यांमध्ये जलला खूप महत्त्व आहे. म्हणून आपण बघतो की आपण मक्का मदिनाला गेलो तेव्हा देखील आपण जल घेऊन येतो आणि आपण जेव्हा आपल्या चारधामला गेलो त्यावेळेस देखील आपण गंगेचं जल घेऊन येतो. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण ख्रिश्चॅनिटीचं जेव्हा आपण क्रिसमस असतं त्यावेळेस देखील आपल्याला सर्वांना जे प्रसाद दिला जातो तो देखील आपण ज्या लाल त्या याच्यामध्ये बुडवतो तो देखील जलच असतो, एक पवित्र जल असतं. आणि म्हणून आज आपण सर्वजण ज्याचे साक्ष होत आहोत, आपण सगळीकडे बॅनर्स पाहिले असतील, आपण होर्डिंग्स पाहिले असतील की खरोखर या कोपरगावसाठी हा अविस्मरणीय क्षण आहे आणि या इतिहासात लिहिलेली मला असं वाटतं एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला खूप आनंद आहे की हे आपल्या सगळ्यांमुळे आहे. आणि आज खरं तर मी ज्यावेळेस सुरुवातीला, आता माझ्या लग्नाला 10 वर्ष झाले, ज्यावेळेस कोपरगाव शहरामध्ये फिरायचे त्यावेळेस सगळीकडे सगळ्यांच्या घराबाहेर निळे निळे असे टाक्या दिसायच्या.
आणि मी प्रत्येकाला विचारायचे, हे टाक्या कशासाठी? मला असं वाटायचं, टाकी तर घरावर असते, टाकी खाली का ठेवली आहे अशा? आणि मी प्रश्न
तत्पूर्वी के.जे. सोमय्या महाविद्यालयापासून येसगाव येथील 5 नंबर साठवण तलावापर्यंत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील विविध महापुरुषांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कोपरगावकरांनी चौका चौकात जेसीबीच्या साहाय्याने आमदार आशुतोष काळे यांच्यावर पुष्पवृष्टी केली, तर ठिकठिकाणी महिलांनी आमदार आशुतोष काळे यांचे औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले आहे. यावेळी व्यासपीठावर सर्व जाती धर्माचे साधू संत, धर्मगुरू तसेच पद्माकांत कुदळे, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे, डॉक्टर अजय गर्जे, कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, माजी नगरसेवक, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी आदींसह कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.